नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Jaya recipesमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत आणि एकदम सोप्या पद्धतीने वांग्याची रस्सा भाजी. एकदम खायला एकदम चविष्ट लागते आणि एकदम पटकन होते. अचानक तुमच्या घरी पाहुणे आले आणि तुम्हाला भरली वांगी नसेल बनवायची तर अशा पद्धतीने वांग्याची रस्सा भाजी नक्की ट्राय करा. चला तर पहिले इथे मी एकदम कोवळी कोवळी अशी वांगी घेतलेली आहे बारीक बारीक, आणि त्याला आपण जशी भरली वांगीला चिरतो तशी चिरून घ्यायची आहे आणि त्यानंतर पाण्यात टाकून घ्यायची आहे, म्हणजे वांगी काळी पडत नाही. आणि वाटणासाठी इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून, त्यानंतर 10-12 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर मिक्सरला पाणी न घालता अशी बारीक वाटून घ्यायची आहे, अशीच वाटायची आहे, बारीक पाणी नाही घालायचं आहे. त्यानंतर कढईत तेल टाकायचं आहे आणि वांगे आपल्याला एकदम असे डाग पडूस्तोवर मस्त असे परतून घ्यायचे आहेत. कोवळी आहे वांगी तर एकदम पटकन शिजतात आणि हे तुम्ही बघू शकता डाग पडले की लगेच इथे वांगे आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्याच कढईत एक पळी तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचा, कांदा टाकायचा. कांदा चांगला परतला की त्याच्यात टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो चांगला मऊ होण्यासाठी इथे मी थोडं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपण जे वाटण केलं होतं ते टाकायचं आहे, ते चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण मस्त असं परतलं की त्याच्यात आपण मसाले टाकणार आहोत. इथे मी हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर, त्यानंतर धनिया पावडर आणि कांदा लसूण मसाला आणि एक चमचा किचन किंग मसाला बी टाकलेला आहे मी, पण तो व्हिडिओ स्किप झाला. त्यानंतर वांगी टाकायची परतलेली आणि त्यानंतर आपल्याला भाजीत गरम पाणी टाकायचं आहे, गार पाणी नाही टाकायचं आहे, भाजीची चव बिघडते. आणि त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मस्त अशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त अशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून वांगी आपल्याला 15 ते 20 मिनटं शिजवून घ्यायची आहे. त्याआधी आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. 2 चमचे इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि मस्त अशी वांगी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. वांगी कवळी असल्यामुळे एकदम मस्त आणि पटकन शिजते. तुम्ही बघू शकता वांगी शिजलेली आहे. आता आपण इथे गॅस बंद करणार आहोत आणि मस्त असं वाढून घेणार आहोत प्लेटीत आणि एकदम मस्त असं आपलं झणझणीत वांग्याची रस्सा भाजी तयार आहे. तुमच्या घरी पाहुणे आले असेल आणि अर्जंट तुम्हाला काही बनवायचं असेल तर नक्की ट्राय करा ही वांग्याची रस्सा भाजी. वांग्याची रस्सा भाजीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.